तुमचं अनुमोदन घ्या. कशासाठी घ्या? उद्या काही ठराव करतील, रेखाताईंना 5 लाख रुपये द्या, तुम्ही सगळ्यांना हो म्हटल्या, पैसे तर मी घेणार आहे, देणार नाही मला माहीत नाही. मग हे ठराव जर असे होत असतील तर तुमचं लक्ष कुठे असलं पाहिजे की नेमकं काय चाललंय माझ्या संघात, गेले वर्षभर काय चाललंय. आणि तुमचं मी कौतुक का करते की तुम्ही सगळ्यांनी ऐकून तरी घेतले. बऱ्याच वेळा आपापसात गप्पा चालतात आणि ऐकलं जात नाही, पण तुम्ही त्यातल्या त्यात ऐकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे सगळं करताना आज हे सगळेजण गप्प बसणार आणि तुम्हाला बोलायचं आहे, म्हणून त्या ताईंचं कौतुक केलं की त्यांनी विम्याबद्दल प्रश्न विचारलाय. अशा अनेक जणी आपल्याला पाहिजे की आज त्यांनी प्रत्येक याचे प्रश्न, त्यांना वाटलं मनात आलं तर प्रश्न विचारलं पाहिजे की नेमकं काय आहे, हे कशासाठी केलंय, आमच्यापर्यंत का नाही आलं, आम्हाला माहीत नाही. हा तुमचा अधिकार कायम आहे, पण आज तुम्हाला या ठरावामध्ये तुम्हाला अधिकार ते आहेत, तुम्ही ते अधिकार वापरू शकता. तुमच्या अपरोक्ष जर अध्यक्ष आणि या टीमने काही गोष्टी केल्या, तुमच्या अपरोक्ष काही निर्णय घेतले, कार्यकर्ते आणि अध्यक्षांनी मिळून घेतला, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घेतला, तर तुम्हाला विचारण्याचा आज अधिकार आहे की आम्हाला यातलं काही माहीत नाही, तुम्ही हा निर्णय कसा घेतला. आणि म्हणून ही वार्षिक सभा आहे. या वार्षिक सभेमध्ये आपण पाहिलं, आपण ऑडिटर केले अल्पेश शहांचे, त्याला अनुमोदन दिले. त्या ऑडिटरनी काय सांगितलंय, आपलं बरोबर आहे का, आपल्याकडे किती पैसे आहे, आपण फायद्यात आहोत का तोट्यात आहोत, यासाठी ही वार्षिक सभा आहे. आणि या वार्षिक सभेमधनं वर्षभर काय ठरवलेलं आहे, मला वाटलं पुढील वर्षामध्ये आपल्याला काय करायचं आहे. अध्यक्ष या कमिटी हे सगळ्यांनी तुमच्या वतीने तुमच्या गावातल्या येणाऱ्या अडचणी या एकत्र करून नेमकं आपल्या या संघामध्ये पुढच्या ह्याच्यात काय गोष्टी करायच्या आहेत या दृष्टीने त्यांनी ठरवलेलं आहे की पुढच्या वर्षात आपण काय करणार आहोत. आपण ऐकलं की 1 लाखाचे म्हणजे बिनव्याजी आपण कार्यकर्तीला लोन देणार आहोत, 50 पैशांनी सारथीने लोन दिले. आपण लक्षात ठेवलं पाहिजे की हे ठरलेलं आहे आपल्याला. जर हे ठराव नसतील आणि दुसरं काही केलं असेल तर आपण विचारू शकतो की हा ठराव नसताना तुम्ही हे का केलं. पदाधिकारी निवड आहे, सगळ्यांसमोर सगळ्यांच्या वतीने सगळ्यांना विचारात घेऊन सगळ्या विभागातल्या प्रतिनिधींना या पदाधिकारीमध्ये न्याय मिळाला पाहिजे. प्रत्येक विभागातल्या पदाधिकाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण का तर पदाधिकाऱ्यांचं तिथपर्यंत तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे. या पदाधिकारी ज्या आहेत सगळ्या जे जे मीटिंगमध्ये ठरतं ते तुमच्यापर्यंत मीटिंगमध्ये येतं की नाही, मला फक्त एकीने सांगायचं की या पदाधिकारी मीटिंगमधलं आमच्यापर्यंत तुमच्या मीटिंगमध्ये यातले काही पदाधिकारी तुमच्या विभागात असतील, ते तुम्हाला सांगतात का काय ठरलंय ते सांगतात का नाही सांगतात? घाबरू नका, या तुम्हाला नोंद देतील, टेन्शन घेऊ नका, बिनधास्त सांगा. या तुम्हाला काय ठरेल ते सांगतात की नाही की आमच्या या मीटिंगमध्ये असं असं ठरलंय, विभागात होतं की नाही? कोणीच बोलत नाही म्हणजे मी काय समजू, अजून तुमच्यापर्यंत येत नाही. पदाधिकाऱ्यांना विनंती, आपापल्या विभागामध्ये जे काही तुमच्या मीटिंगमध्ये महत्त्वाचं ठरेल ते त्या विभागात सांगावं. मला वाटतं किती विभागातले, मला वाटतं की रुपालीताई विभाग मला सांगा आणि त्या त्या विभागातल्या महिला हात वर करतील. कुठल्या कुठल्या विभागातल्या महिला आल्यात आधी विचारूया. तुम्ही नाव घ्या लवकर, पटकन, वेळ जास्ती नको, नाही त्या उठून गेल्या. नशीब आहे सतरंजीवर नाहीये, नाहीतर मग मला एक दोघी राहिल्या त्या खुर्च्यांवर आहे, सगळ्याच्या सगळ्या खुर्च्या रिकाम्या होतील. जर खाली सतरंजी असती तर म्हटलं असतं ताई उभ्या तेवढं सतरंजीवर ना आपल्याला तेवढ्या खुर्च्यांना उभं राहता येणार नाही. गोंगडीची गोष्ट आहे तसं.
रामदास बाबा विभाग बेलापूर.
आता तुम्ही एक एक विभाग वाचा आणि त्यांनी हात वर करा. कुठला विभाग?
बेलापूर.
बेलापूरच्या महिला कोण आल्या विभागातल्या त्यांनी हात वर करा. 15 विभाग आहे.
उभं राहा किंवा हात वर.
उभा राहा, काय तुम्हाला सोपं असेल, उभा राहा पटकन म्हणजे लक्षात येईल. कोणीच नाही, एक आले.
बेलापूर विभागात महिला उभ्या राहा.
आलेत का? बरं, बसा खाली. दुसरा लगेच वाचा.
बोटा कचेश्वर नवक्रांती व क्रांतीवीर विभाग.
क्रांतीवीर विभाग, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. बऱ्याच महिला आल्या.
सर्वांनी उभे राहा.
बसा खाली. तिसरा विभाग.
निमगाव विभाग, निमगाव सहाय्य विभाग.
निमगाव, टाळ्या वाजवा. दुसरा उदापूर, उदापूर.
दुर्गा विभाग उदापूर.
उभे राहा, उभे राहा, टाळ्या वाजवा.
शिव विभाग एलको.
टाळ्या वाजवा. पुढचा विभाग.
गुप्त विठोबा विभाग बांगरवाडी.
बाकरवाडी, टाळ्या वाजवा. पुढचा.
दिगंबर विभाग चाचकवाडी.
चाचकवाडी. एक जण आले, दोन जण, टाळ्या वाजवा. पुढे.
गुरुदत्त विभाग बोरी.
बोरी, बोरीच्या दोघी जणी आहेत बोरीच्या, बसा, टाळ्या वाजवा.
मोगरा विभाग खोडद,
खोडदच्या, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
स्वामी विभाग पिंपरी पेंढार,
पिंपरी कोण नाही, लिहून ठेवा. पुढे
श्री दत्त विभाग हंजेवाडी.
टाळ्या वाजवा यांच्यासाठी. पुढचं
त्यानंतर आपली छोटी छोटी गावे आहेत, त्यांमध्ये गट कमी आहे, त्यामुळे विभागणे अशा पण गावांची मी नावे घेते. आणि
आणि
अकलापूर,
एक आले, ओके. टाळ्या वाजवा यांच्यासाठी,
आंबी आंबी
टाळ्या वाजवा.
आंबीच्या इथे 14 नंबर,
14 नंबर. पुढे
नारायणगाव, ओतूर,
टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
कुरकुटवाडी, साकोरी आणि शिरोली सुलतानपूर. घेते ना एक.
तर मला वाटतं की या भागातले पदाधिकारी आहेत का? त्यांची नावं आलेली नाहीयेत, त्याच्यातले पदाधिकारी आहेत का
ताई, त्या गावांमध्ये ना गट कमी असल्यामुळे विभाग नाही अशा गावांची नावं घेतल्या.
त्या गावातले? ठीक आहे, ओके.
उमरज आणि केळवाडी. केळवाडी
आता लक्षात घ्या, विभागाच्या,
म्हणजे पदाधिकारी नसताना पण ह्या महिलांची उपस्थिती चांगली.
ओके, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मला बरं वाटलं, बराचसे विभागाच्या तुम्ही आलेले आहात, पण लक्षात घ्या, विभागाच्या मीटिंग होतात का? आता आम्ही विभागाच्या मीटिंग पाहायला येणार आहे. आता फक्त वार्षिक सभेला मी नाही येणार, तुमच्या विभागाच्या मीटिंग पाहायला येणार आहे. पदाधिकाऱ्यांची आहे ना परवानगी यायला? सांगण्याचा उद्देश आहे की याचा आपण हे का विचारलं, आपल्या जिथं आपल्याला सगळ्या गोष्टी समजायला पाहिजे आणि काय चाललंय, आपल्याला आपली बचत, आपलं कर्ज कोणाचं हे होतंय असं सगळं पाहायला पाहिजे. म्हणूनच आपण काय केलं पाहिजे, आपण लक्ष त्याच्यामध्ये दिलं पाहिजे. या वार्षिक, ताई मी अगदी 2च मिनिटं बोलणार आहे, म्हणून या वार्षिक निमित्त, या वार्षिक सभेनिमित्त आपण एवढंच लक्षात ठेवायचं आहे की सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि हे गोष्ट करताना आपण आर्थिक याची जोडलं जातो. मगाशी आपल्या डिपार्टमेंटच्या पोलीस मॅडमनी सांगितलं की आपण काय काय प्रश्न आहे, आपण फक्त पैशाच्या व्यवहारासाठी एकत्र येतोय आणि पैशाच्या व्यवहाराला एकत्र आलो तर सामाजिक बांधिलकी अजून आपली कमी पडते. आपल्या घराघरात येणाऱ्या समस्येंना आपल्याला तोंड द्यायचंय. जे काही घराघरामध्ये प्रश्न आहे, आज माझ्याकडे TV चालला, आज माझ्याकडे पेपर उघडला तर पहिलं असतं की कुणाच्यावर अत्याचार झाला.
एका लहान मुलीवर अत्याचार होता. पूर्वी असं होतं की मुलगी वयात आली की टेन्शन असायचं. आता मुलगी 6 वर्षाची 2 वर्षाची झाली तरी आईला टेन्शन आहे. कारण टेन्शन कशामुळे? समाजातली विकृती आहे ती आमच्या मुलीबाईंना हे करू देणार नाही. आणि ते करायचं असेल, त्याला तोंड द्यायचं असेल तर आमच्या या सगळ्या विभागामध्ये आम्ही सक्षम झालं पाहिजे. कुणाची ताकद नसली पाहिजे की आमच्या या मुलींना, आमच्या या बायांना कुणाला त्रास देण्याची, त्यांना मुलांना किंवा आधी आता असे नाही आहे की मुलं काय छेड काढतात. अगदी 60-70 वर्षाच्या पुरुषांचंही त्यांच्याही आपण पाहिलं तर काय डोकं फिरले मला माहीत नाही, त्यांना पण कळत नाही की आपण काय करतो. मुलीवर पण ते अत्याचार करतात, बायकोला तर न हे करता करत असतात, ती गोष्ट आणखी वेगळी, त्यांना पण बाहेर जाईल कोणी पुरत नाही. परिस्थिती वेगळी आहे. आपण ह्याच्या आधी एका वेगळ्या पद्धतीने राहतो, म्हणून संघटन आहे. आत्मविश्वास तुमचा पाहिजे, तुमच्यातली ताकद त्यांना दिसली पाहिजे, तुमच्यातली महिषासुर मर्दिनी बाहेर आली पाहिजे. आणि त्या त्या गावामध्ये, त्या त्या विभागामध्ये कुणाच्याकडे काय चाललंय, कुणाच्याकडे कोण आले, कशासाठी आलेलं आहे आणि काय करताय, गावामध्ये बहुतेक गावामध्ये लक्ष असतं. पारावर बसलेला माणूस किंवा पारावर बसलेले विचार करत असतात, हा नवीन मुलं माणूस दिसतोय, आम्हाला त्याच्याकडे आता लक्ष दिलं पाहिजे. आम्हाला ते पाहिलं पाहिजे की ह्या गावात मुस्लिम नवीन चेहरा दिसतोय, आम्ही चौकशी केली पाहिजे की हा आलाय कशासाठी, हा कुणाच्या घरातला पाहुणा आहे, कशा, ही चौकस बुद्धी आता आम्हाला सगळ्या महिलांना गावामध्ये ठेवायला पाहिजे. परिस्थिती दिवसेंदिवस वेगळी होती आणि आज त्या घरातल्या मुलीवर काही प्रसंग आला तर उद्या तो प्रसंग माझ्याकडे यायला काही वेळ लागत नाही. आज पुण्यात प्रसंग आला, आज खेडला प्रसंग आला, आज मंचरला प्रसंग आला, उद्या आळेफाट्याला यायला काहीच वेळ लागणार नाही. म्हणून आम्हाला ताकद दाखवायची, आम्ही पैशाच्या बहाना बचत का बदलाव बहनों का, आमचा बहाना आहे बचतीचा, पण आम्हाला बदलायचं आहे. आम्हाला ह्या सगळ्या विकृती आहेत त्या नष्ट करायची ताकद आमच्या सगळ्या महिलांमध्ये आहे आणि ती करायची असेल तर आम्हाला सगळ्यांच्या आपापल्या विभागामध्ये संघटन वाढवलं पाहिजे. आम्ही मिटिंगला आलं पाहिजे आणि मिटिंगमध्ये या पदाधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे की आम्हाला पोलीस कायदे असतील, सामाजिक या आमच्या मनीषाताई वगैरे सगळे आहेत, त्यांना विचारलं पाहिजे कायदा जाणकार म्हणून तुमच्यातल्या महिला पुढे आल्या पाहिजेत. आता सर्टिफिकेट घेतले तुम्ही, कायदा जाणकार म्हणून सर्टिफिकेट घेतले, आम्हाला कायदा जाणकार म्हणून आमच्या गावामध्ये प्रत्येकीला समजलं पाहिजे काय कायदा आहे. आणि आम्ही मगाशी सांगितले 112ला फोन करा, आम्ही 112ला फोन करू आणि डायरेक्टली त्याला न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू, पण वेळ गेल्यावर न्याय मिळणार नाही. आमच्या मुलीच्या, आमच्या एखाद्या बालिकेची, आमच्या मुलीची आबरू गेल्यावर आम्हाला मानसिक ताण त्या कुटुंबावर येईल, तो आम्हाला लवकर बाजूला करता येणार नाही. म्हणून आधीच आम्ही सावध राहिलं पाहिजे. आम्ही येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे त्यांना वाटलं पाहिजे. इथं बायका, बऱ्याच वेळा बायकांचा गोष्ट असतो, त्या वस्तीमधल्या बायका काही नीट नाही असं आपणच बोलतो आणि आपणच आपल्या महिलांचं खच्चीकरण करतो. मैत्रिणींनो, आता तो दिवस नाही. आमचं खच्चीकरण त्या बाईचं जर चुकत असेल तर आम्ही तिला समजून सांगितलं पाहिजे, बाई तू अशी वागू नको. त्याच्यामुळे या परिसरातल्या लोकांवर परिणाम होईल, बायकांवर परिणाम होईल, मुलींवर, आणि तुझ्या या वागण्यामुळे नको ती माणसं आतमध्ये येतील आणि आपल्या पोळी बाईंना त्रास देतील. असं हे केलं पाहिजे. आणि यासाठी तुमच्याकडे कायदा जाणकार म्हणून तुमच्यातल्या काही महिला तयार झाल्या पाहिजे. त्याचबरोबर शासकीय जाणकार सर्टिफिकेट दिले पण ते कार्यरत झाल्या पाहिजे. शासकीय योजना वेगवेगळ्या येतात, त्याच्यातही तुम्ही विचार केला पाहिजे. कुठल्या योजना आहेत, कुणाला विभागामध्ये विचार केला पाहिजे की काय योजना आहे. पहिला आपला आर्थिक व्यवहार होईल आणि पुढचा एक तास आपल्या काय काय आम्हाला आज नवीन एखादी माहिती सांगा. नेमका कायद्याच्या याच्यामध्ये या जाणकारामध्ये आम्हाला शासकीय योजना कुठल्या आल्या आहेत, नवीन काय आल्या आहेत, आम्हाला मिळू शकतील का, कुणाला मिळू शकतील, ही सगळी माहिती तुम्ही घेतली पाहिजे. आणि म्हणून मैत्रिणींनो, या वार्षिक सभा हे निमित्त आणि ते का आहे तर आपले चाललेला साखळी आहे ती नीट आहे का, मध्ये काही गॅप आहे का. पण तुम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या साखळीकडे जोडून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या भागामध्ये आम्ही मगाशी आनंदभाऊंनी सांगितलं, आम्ही खूप वर्षांनी आलो आणि वर्षांनी येण्याचं निमित्त तुम्ही आहात. हा प्रगती संघ आहे की त्यांनी जे काही मधला हे होता ते प्रगती खूप करून दाखवली आणि अजून त्या प्रगती पथावर पुढे जातील अशीच मला अपेक्षा आहे. आणि म्हणून आता पुढचा टप्पा एकल महिलांचा. तुम्हाला माहिती आहे की आता मगाशी थोडा उल्लेख केलाच आनंदभाऊंनी, एकल महिलांच्यासाठी आम्ही म्हणतो की आता आपण पाहतो एकटी बाई राहते, एकटी बाई तिला नवऱ्याने टाकलेलं आहे, तिला मग त्याच्यासाठी सुद्धा काही योजना आहे. या योजना तुम्ही तुमच्या विभागामध्ये, तुमच्या गटाच्या मीटिंगमध्ये याचा पाठपुरावा करून माहिती या शासकीय जाणकार या ज्या आहेत जाणकार, कायदा जाणकार, त्यांच्याकडे एकल महिला का, एकल महिला किती आहे या सगळ्यांचं आपण करू. त्या एकल महिलांना काय पाहिजे आहे, त्यांना घर आहे, त्यांना जागा आहे, त्यांना काय कुठली योजनेचा फायदा मिळणार आहे, काय मिळणार आहे, ही माहिती तुम्ही या मनीषा आणि यांच्याकडून तुम्हाला डिटेल समजायला लागेल आणि ती समजून घ्या. आणि एकल महिलांचा एक ग्रुप करा आणि एकल महिलांना आज ताकद देण्याचं काम शासन करणार आहे.
आणि अशाच नवीन काही गोष्टी आहेत, आपल्या शेजारी कोणी एकल महिला असेल आणि तिच्यासाठी आपल्याला काही करायचं असेल तर ते आपल्या गटातल्या आपल्या विभागातल्या पदाधिकाऱ्यांना सांगते, अध्यक्षांना सांगते, या एकल महिला ज्या असतील त्यांचं संघटन एक करा, त्यांची माहिती घ्या आणि त्यांच्यासाठी काय करायचं आहे ते तुम्ही तुमच्या आपल्या मनीषाताई आहे, त्यांच्या काम याच्याबरोबर प्रतीक्षा आहे, या सगळ्यांकडे त्या याद्या द्या, त्याच्यावर आपण पुढे काय करायचं असं आपण नक्की प्लॅन करू. मला माहिती आहे खूप भूक लागली आहे आणि तुमचा संयोग, तुम्ही म्हणाला अरे आम्ही चांगलं वागायला लागलं तर खूपच, आम्ही बोट दिलं तर ताई आमचा हात ओढून घ्यायला लागल्या, इथपर्यंत मी थांबणार नाही. मला वाटतं की तुमच्या सगळ्यांना पाहून मला खूप आनंद झाला. तुम्ही असंच असं सगळं श्रवण केलं त्याचं चिंतन करा, मनन करा आणि कृतिशीलमध्ये या, कृती करा. तुमच्यातल्या काही कल्पना असतील त्या तुम्ही विभागामध्ये मांडा, त्या पदाधिकाऱ्यांमध्ये शेअर करा, पदाधिकाऱ्यांना सांगा की आपल्या संघात या या गोष्टी केल्या पाहिजे, व्यवसाय वाढवले पाहिजे, आपल्याला जसा वेळ मिळेल त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, पण आपण पुढे यायला पाहिजे आणि येणाऱ्या भयानक प्रसंगाला परिस्थितीला आपण सगळ्यांनी एकमुखाने ताकद देऊया, एवढंच मी सांगते. आणि परत आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, सगळ्यांचं, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक कौतुक करते आणि माझ्या विचारांना विराम देते.
प्रगती ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आळेफाटा ताळेबंद पत्रक 2024 ते 2025. देणे 2024 4 भांडवल राखीव निधी 4,96,725. 2025 4,12,303 रुपये. असुरक्षित कर्ज सारथी 16,78,706 रुपये. 2025 18,31,706 रुपये. ठेवी 2024 41,53,881 रुपये. 2025 75,25,938 रुपये. 57. चालू देणी व तरतुदी 2024 25,59,122 रुपये. 2025 28,76,366. एकूण 2024 78,23,984 रुपये. 2025 1,21,770. स्थावर मालमत्ता 2024 28,788. 2025 25,807. रोख शिल्लक व बँक शिल्लक 2024 23,868. 2025 23,873 रुपये. इतर चालू मालमत्ता 2024 3,78,147. 2025 2,92,798. कर्ज व ॲडव्हान्सेस 2024 73,93,179 रुपये. 2025 96,79,229 रुपये. एकूण 2024 78,23,984. 2025 1,21,707. प्रगती ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आळेफाटा उत्पन्न खर्चपत्रक 2024 ते 2025. तपशील 2024. जमा आर्थिक उत्पन्न 2024 9,26,149 रुपये. 2025 14,35,158 रुपये. इतर उत्पन्न 2024 23,240. 2025 27,795. एकूण 2024 9,49,389. 2025 14,62,953. खर्च कार्यकर्ता मानधन 2024 3,82,974. 2025 5,12,510. आर्थिक खर्च 2024 4,29,747. 2025 5,75,881. कार्यालयीन आस्थापन खर्च 2024 2,08,751. 2025 2,90,140. एकूण 2000.